नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली तीन ऑटो रिक्षावर पलटी. सुदैवाने जीवितहानी टळली, तीन ऑटो चालक जखमी. उमरखेड बसस्थानकासमोरील नांदेड रोड ऑटो पॉईंटवर रात्री 11 वाजताच्या सुमारास ऊसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली ऑटो पॉईंटवरील तीन ऑटो रिक्षावर पलटी झाल्याने रिक्षात बसलेले रिक्षा चालक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली. या घटनेमुळे वर्दळीच्या बस स्थानक परिसरात वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. हदगावकडून पोफाळी वसंत सहकारी साखर कारखाना कडे जात असलेली ऊसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली येथील स्थानिक बस स्थानक समोरील ऑटो पॉईंटवर उभ्या असलेल्या तीन रिक्षावर पलटी झाल्याने तीनही ऑटो रिक्षांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून व रिक्षात बसलेल्या चालकांना गंभीर दुखापती झाल्या आहेत. अपघात स्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रॅक्टर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याने हा अपघात झाल्याचे कळाले. सदर ट्रॅक्टर ट्रॉली कवडी, तालुका कळमनुरी येथील असून त्यांना सदर घटनेची माहिती मिळाली असता त्यांनी सदर घटनास्थळावर येऊन पलटी झालेल्या ट्रॅक्टर ट्रॉली व ऊस उचलणे सुरू केले होते.